अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामीराया या चॅनलमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी वैशाख पौर्णिमा आहे. वैशाख पौर्णिमा म्हणजेच की आपली बौद्ध पौर्णिमा म्हणून आपण ही साजरी करत असतो. या दिवशी पौर्णिमेला अनन्य असे साधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी काही जे शुभ संयोग आहेत हे बनून आले आहेत. त्याआधी आपण बघूया की पौर्णिमा ही अत्यंत अशी महत्त्वाची का असते आणि पौर्णिमेला आपण ज्या सेवा करतो त्या सेवा आपल्या घरामध्ये सुख आणि शांती का घेऊन येतात. कारण पौर्णिमा ही वृद्धितिथी असते आणि वृद्धितिथी म्हणजेच की वृद्धी या शब्दाचा अर्थ म्हणजेच की वाढ किंवा भरभराट असा होतो. म्हणून या दिवशी आपण ज्या सेवा करतो या सेवेने आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि सौख्य हे नांदत असतं. चला तर मग बघूया की या दिवशी पौर्णिमा कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे. तर तेवीस मेला आपली वैशाख पौर्णिमा आहे, परंतु ती पौर्णिमेचा जो काळ आहे तो आदल्या दिवशी बुधवारी म्हणजेच बावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ती सुरू होणार आहे आणि गुरुवारी म्हणजेच तेवीस तारखेला ती सात वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे, म्हणजेच साडेसातला संपणार आहे. या दिवशी अनेक असे शुभ संयोग सुद्धा तयार झाले आहेत. या शुभ संयोग म्हणजेच की तेवीस मे रोजी गुरुवारी त्रिगृही योग तयार होईल. तसेच गुरु आणि सूर्याच्या संयोगामुळे गुरु आदित्य योग ही होईल आणि या योगाशिवाय आपल्या या दिवशी गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योग ही या दिवशी तयार होणार आहे. या दिवशी आपण घरात काही उपाय आणि सेवा केल्याने आपल्याला शुभफल प्राप्त होते. घरात सुख, शांती आणि सौख्य नांदत असते व घरात भरभरून प्रगती सुद्धा होत असते. तर यासाठी आपण या दिवशी काही उपाय केले पाहिजे, तर ते उपाय आपण बघूयात. पौर्णिमा ही माता लक्ष्मीची प्रिय तिथी आहे, कारण पौर्णिमा ही तिथी संपत्तीची देवी म्हणजेच माता लक्ष्मी हिची प्रिय तिथी असल्यामुळे या तिथीला अनन्य असे साधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. त्याचबरोबर आपले स्वामी म्हणजेच श्री स्वामी समर्थ या हे प्रमुख दत्तावतारी पुरुष असल्यामुळे स्वामी भक्तांसाठी ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा ही तिथी अशी असते. या दिवशी कारण पौर्णिमा पौर्णिमेला आपले दत्त महाराजांचा जन्मतिथी आहे, म्हणजे दत्त महाराजांचा जन्म झाला होता. जन्म हा मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला झाला होता, परंतु दत्तगुरूंची ही आवडती तिथी असल्यामुळे आपण स्वामी भक्त या दिवशी आपल्या महाराजांच्याच म्हणजे स्वामींच्या खूप काही सेवा करत असतो. म्हणून ही पौर्णिमा तिथी आपल्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत अशी महत्त्वाची असते. आणि ज्या घरामध्ये आपण भगवान विष्णूंची सेवा करतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही असतेच, हे सगळ्यांना माहीतच आहे. म्हणून या दिवशी आपण भगवान विष्णूंची सेवा सुद्धा करायची आहे आणि या दिवशी आपण भगवान विष्णूंची या सेवेसोबत माता लक्ष्मीची सेवा सुद्धा करायची आहे, कारण लक्ष्मी ही अतिशय चंचल असते, ती घरामध्ये टिकत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करतच असते. म्हणून पौर्णिमेला आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असल्यास आपल्याला भगवान विष्णूंची सेवा ही करावीच लागते. तर बघूयात की या दिवशी आपण कुठल्या सेवा आणि कुठले उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि सौख्य नांदेल. तर आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक, शारीरिक समस्या ह्या असतातच. आर्थिक समस्या असेल तर आपली प्रगती होत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सतत आजारपण सुद्धा असते. अशा समस्या घरात असतात. आपल्या घरातील नकारात्मकता आणि काही दोष असतात, त्यासाठी शुभ योगावर केलेल्या सेवा या शीघ्र फलदायी असतात. दर पौर्णिमेला उपाय करतच असतो, पण या पौर्णिमेला विशेष योग आहे म्हणून आपण कुठल्या सेवा आणि कुठले उपाय करायचे आहेत की ज्याच्याने आपल्या घरामध्ये सुख नांदेल, तर ते आपण बघूया. सर्वात आधी आपण आर्थिक उपाय बघूया, कारण या दिवशी आपले देवी म्हणजेच माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावरती वास करत असते. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली काहीतरी गोड पदार्थ ठेवल्याने व तसेच पाण्यामध्ये साखर टाकून कलशाने पिंपळाच्या झाडाच्या खोडाजवळ म्हणजे बुंध्याला पाणी टाकावे. यामुळे आपल्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा होईल व आर्थिक परिस्थितीही उद्भवणार सुद्धा नाही. कष्टाला तर पर्यायच नसतो, पण हे उपाय आपल्याला कष्टासोबतच नशिबाची साथ सुद्धा मिळते. या उपायाने आपल्याला कष्टासोबत नशिबाची सुद्धा साथ मिळते. म्हणून ह्या उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत असा साधा उपाय नक्की करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला चंद्रदर्शन सुद्धा घ्यायचे असते, कारण पौर्णिमेला आकाशातला चंद्र कलेकलेने वाढून पूर्ण चंद्र बनतो आणि पौर्णिमेच्या चंद्राचे दर्शन घेणे हे अतिशय पुण्यप्रद समजले जाते. म्हणून पौर्णिमेला रात्री जरूर चंद्रदर्शन घ्यावे. आणि या दिवशी चंद्रदर्शन घेतल्यानंतर आपण चंद्राला दुधाचे अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना आपल्याला एक मंत्र जाप करायचा आहे. तो मंत्र असा की ओम एम क्लीम सोमाय नमः. या मंत्राचा जाप करत आपण चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. या उपायाने आपल्याला मानसिकदृष्ट्याही मजबूत बनतात. आणि त्यानंतर तो तो आपला तिसरा उपाय. तिसरा उपाय म्हणजे की या दिवशी आपण अकरा पांढऱ्या किंवा पिवळ्या कवळ्या आणायच्या आहेत. जर तुम्हाला पिवळ्या कवळ्या मिळाल्या तर अतिशय उत्तम आहे, आणि जर तुम्हाला पांढऱ्या कवळ्या मिळाल्या तर घरी येऊन तुम्हाला त्या हळदीने पिवळ्या करायच्या आहे. त्या अकरा कवळ्या घेऊन आपण देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. पण अर्पण करण्याच्या आधी या कवळ्या आपल्याला अभिमंत्रित करायच्या असतात. तर अभिमंत्रित करताना आपण कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. हा कमलात्मक मंत्र तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. तो मंत्र आपण अकरा नाही तर एकवीस वेळा म्हणून हा कमलात्मक मंत्राने किंवा तुम्ही एक माळ जप करून या कवळ्या सिद्ध करू शकतात. आणि संध्याकाळी आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा अर्चन करून आपण या कवड्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या कवळ्या लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवायच्या आहे. या उपायाने आपल्या आर्थिक परिस्थितीत वाढ होते आणि घरात बरकत सुद्धा राहते आणि त्याच्यासोबत माता लक्ष्मी ही आपल्या घरात सुद्धा नांदते. तर तसेच या दिवशी शिवयोग सुद्धा बनत आहे. शिवयोग सुद्धा या दिवशी लागून आला आहे. या योगामध्ये ध्यान आणि योग केल्याने तो आपले विचार आणि आचार अधिक तीक्ष्ण होऊ लागतात आणि तुमच्या ध्यानाचे म्हणजेच डोळे उघडू शकतात व तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये यश सुद्धा मिळवू शकतात. तर एवढे उपाय बघितले आणि त्यामध्ये आपण आपला एक उपाय आहे तो अत्यंत असा प्रभावशाली उपाय आहे की ज्या उपायाने आपण आपल्या घरातली आर्थिक परिस्थिती ही नाजूक असेल तर ती आर्थिक परिस्थितीमधनं सुटका होण्यासाठी म्हणजेच की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहण्यासाठी आणि आर्थिक परिस आर्थिक समस्यांमधनं बाहेर पडण्यासाठी आपण कुठल्या सेवा करतो त्यापैकी एक ही अतिशय अशी उच्च कोटीची सेवा आपण या दिवशी करायची आहे. ती म्हणजेच की सत्यनारायण. सत्यनारायण आपण या दिवशी आपल्या आर्थिक समस्येवर मात करण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा आपण या दिवशी करायची असते आणि भगवान विष्णूची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजेच की सत्यनारायण पूजन करणे. सत्यनारायण केल्याने आर्थिक स्थिती तर चांगलीच होते, पण आपल्या घरात सुख शांती सुद्धा नांदते. या पौर्णिमेला सत्यनारायण आपण बुधवारी म्हणजेच की ज्या वेळेला आपली पौर्णिमेची सुरुवात होत आहे म्हणजेच की बुधवारी संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आपण पौर्णिमेला सुरुवात होणार आहे बुधवारी, त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा सात नंतर तुम्ही करू शकतात. तसेच आपण गुरुवारी सुद्धा म्हणजे गुरुवारी हा संध्याकाळी साडेसात पर्यंत साडेसातच्या आधी आपण सत्यनारायणाचे पूजन सुद्धा करू शकतो. या दिवशी आपण सत्यनारायणाचे पूजन झाल्यानंतर तुम्हाला गुरुवारी असो किंवा बुधवारी जसा वेळ मिळेल तसं तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करणे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की कुंकुमार्चन म्हणजे काय, तर श्रीयंत्रावरती किंवा देवीच्या टाकावरती किंवा देवीच्या फोटोवरती आपण कुंकुमार्चन करत असतो. तर या दिवशी आपण श्रीयंत्रावरती, ज्यांच्याकडे श्रीयंत्र असल्यास आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचे आहे, कारण श्रीयंत्र हे आपलं माता लक्ष्मीचं आसन आहे, म्हणून आपण या श्रीयंत्रावरती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कुंकुमार्चन करायचं आहे. आणि कुंकुमार्चन करताना आपण सोळा वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे. सोळा वेळा श्रीसूक्त पठण तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे आपण तुम्हाला सोळा वेळा म्हणजे श्रीसूक्त पठण करायला जमत नसेल तर आपण आपला नवार्ण मंत्र म्हणजेच की मा आपला कुलदेवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या मंत्राचे तुम्ही एकशे आठ वेळा जप करून कुंकुमार्चन करू शकतात. नाहीतर माता लक्ष्मीचा मंत्र ओम महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र म्हणून तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा करू शकतात. या दिवशी आपण कुंकुमार्चन करताना सोळा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्ही सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र सुद्धा म्हणू शकतात. तसेच माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र आहे तो सुद्धा आपल्याला सोळा वेळा पठण करायचा आहे. कुबेर मंत्र हा सुद्धा सोळा वेळा पठण करायचा आहे आणि आपला नवार्णव मंत्र म्हणजेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंत्र आपल्याला सोळा वेळा पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महाविष्णूंची अतिशय उच्च कोटींची सेवा म्हणजेच या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे. एक वेळा जमल्यास तुम्हाला विष्णू सहस्रनाम पठण करू करायचं आहे. त्याप्रमाणे विष्णू सहस्रनामावली सुद्धा पठण करायची आहे. विष्णू सहस्रनामावली पठण करताना तुम्हाला आपल्याला महाविष्णूंचा फोटो असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा आपल्या स्वामींची मूर्ती असेल, श्रीरामांची मूर्ती असेल, काहीही असेल यांपैकी त्यांना आपण आपले तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. तुळस असते ती तुळशीचे पानं आपले महावि विष्णू सहस्रनाम वेगळं आणि विष्णू सहस्रनामावली वेगळी आहे. विष्णू सहस्रनामावलीमध्ये आपल्याला महाविष्णूंचे एक हजार एक नावे असतात. मग ह्या एक हजार एक नावं बोलताना तुमच्याकडे एक हजार एक तुळशीचे पानं असले तर अतिशय उत्तम, नसल्यास तुम्ही एक पान घेऊन सुद्धा ते महाविष्णूंना एक हजार एक नावं घेऊन घेता घेता तुम्ही ते अर्पण करू शकतात. तसंच आपल्याला या दिवशी अतिशय महत्त्वाचं सेवा ती म्हणजे की व्यंकटेश स्तोत्राची सेवा. या दिवशी आपण आपले व्यंकटेश स्वामी हे सगळ्यांना माहिती आहे की पैशांच्या जिथं आपण समस्या असतात, ज्या घरामध्ये पैशांची समस्या असते त्या घरामध्ये आपण व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा करत असतो. पण ही सेवा आपण रात्री बारा वाजता करतो, पण पौर्णिमेला ही सेवा तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकतात. ही सेवा आपण पौर्णिमेच्या दिवशी अकरा वेळा आपल्याला विश व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुम्ही दिवसभरामधून जसं जमेल तसं या सेवा नक्की करायच्या आहेत, कारण हा योग परत येत नाही आणि या शुभदिनी आपल्याला यापैकी ज्या सेवा जमतील तेवढ्या सेवा आपण जास्तीत जास्त करायच्या आहेत. तसेच आपल्या येते ते महालक्ष्मी अष्टकम. महालक्ष्मी अष्टकमचे आपल्याला सोळा पाठ करायचे आहे. सोळा पाठ तुम्हाला नाही जमल्यास तुम्ही एक पाठ करू शकतात, तीन पाठ करू शकतात किंवा तुम्हाला ते गुरुवारी दिवसभरामध्ये तुम्हाला जशी सेवा जमेल तशी तुम्ही महालक्ष्मीची सेवा करू शकता. तुम्हाला आवडेल तेवढे तुम्ही पाठ करू शकतात, पण नक्की आपल्याला हे करायचे आहे. ज्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा होते त्या घरात सुख सुख आणि शांती ही नांदत असते, कारण आपण दररोज या सेवा कर करणे शक्य नसतात, म्हणून विशेष दिवशी तरी या सेवा आपण करायच्या आहे. त्याचप्रमाणे आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजेच आपल्या कुलदेवीची उच्च कोटीची सेवा ही दुर्गा सप्तशतीची पाठ करणे ही आहे. या दिवशी आपल्याला एक पाठ करायचा आहे आणि एक पाठ करणं शक्य नसल्यास आपण सिद्धकुंजिका स्तोत्र या स्तोत्राचे पठण करायचे आहे. या स्तोत्राचे आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे अतिशय सुंदर आणि खूप छान आहे. तुम्हाला वाचायला फक्त कमीत कमी दोन ते तीन मिनिटं लागतात. जे वाचणारे म्हणजे ज्यांना संस्कृत वाचता येतं त्या लोकांना दोन ते तीन मिनिटं लागतात, नाहीतर तुम्ही पाच मिनिटांमध्ये तुमचं सिद्धकुंजिका स्तोत्र वाचून होतं. तसेच आपल्याला त्याचे अकरा वेळा पठण करायचं आहे आणि जे पुण्य आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करून मिळतं तेच पुण्य आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र पाठ करून मिळतं. म्हणजेच की सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करून तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. म्हणून या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नसल्यास सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ तुम्हाला नक्की करायचं आहे. तसेच या सेवा आपण बुधवारी किंवा गुरुवारी सुद्धा करू शकतात. बुधवारी पौर्णिमाची सुरुवात झाल्यानंतर तुम्ही रात्रामध्ये म्हणजे संध्याकाळी करू शकतात किंवा गुरुवारी सकाळपासून तुम्ही संध्याकाळी साडेसात पर्यंत दिवसभरामध्ये कधीही या सेवा आपण करू शकतात, कारण शुभदिनी शुभ वेळेवर पूजा आपण ही करायलाच पाहिजे. तसेच आपल्या स्वामींची सेवा येते. विशेष म्हणजे की गुरुवार आहे आणि गुरुवार असला म्हणजे आपण स्वामींची सेवा विसरून कसं चालणार, म्हणून या दिवशी आपल्या गुरूंची सेवा म्हणजेच की आपल्या स्वामींची सेवा आपल्याला करायची असते. आपण ज्या नित्य सेवा करतो त्या सेवा आपण स्वामींच्या करायच्या आहे. आणि या एवढ्या सेवा सांगितल्या, या सेवांमधून तुम्हाला ज्या काही सेवा शक्य होतील दिवसभरामध्ये करायच्या त्या सेवा आपण नक्की करायच्या आहे. या सेवा केल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती तरी सुधरेल, पण शांती, सुख आणि शांती सुद्धा आपल्या घरामध्ये नांदेल. एवढ्या सगळ्या सेवांपैकी आवडेल ती सेवा तुम्ही नक्की करून बघा, कारण शुभ दिवस आहे आणि शुभ योग सुद्धा आहे, म्हणून या योगांवरती केलेली सेवा ही शीघ्र फलदायी असते. म्हणून एक तरी सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.